तर आपण इथून आहे ना हुऱ्याचा म्हणजे हुऱ्याचा झाड असतो, त्या झाडाच्या आपण फांद्या काढून घेतल्यात आणि ह्याच फांद्याने आपण मासेमारी करणार आहोत. तर वेगळी टेक्निक आहे, काय टेक्निक आहे नक्की तुम्ही बघा व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आणि ही जर ते म्हणजे हे जर फांद्या आपल्याला वापरायच्या असतील ना मासे पकडायला तर भरपूर सावध सावधानी वाप काढायला लागतात त्या, कारण त्याचा आतमध्ये सफेद कलरचा चीक असतो, तो डोळ्यात वगैरे किंवा अंगावरती उडाला ना तर अंगावरती असे फोडे उठतात आणि डोळ्यामध्ये गेला तर पूर्ण आहे ना डोळे लाल होतात आणि पाणी येतो नुसतं आणि भरपूर झोंबतात. तर अशा झाडाच्या फांद्या वगैरे तोडायला भरपूर रिस्की आहे. तर ह्यानीच आपण आज मासेमारी करणार आहोत आणि एकदम भन्नाट लोकेशन आणि एकदम घनदाट जंगल, म्हणजे आपल्याला अर्धा तास झाला आपण घरातून निघालोय आणि इथपर्यंत पोचलो आणि इथून अजून अर्धा तास लागेल जायला. तर आपण अजून एक जण बघणार होतो सोबत, तर कसे माहिती आहे गावातून कोण कुणाला पाठवत नाही असं सोबत नाईट कॅम्पिंगसाठी. तर आपल्यासोबत आहे ना आज आविष्कार आला इकडं, भरपूर पहिल्या व्हिडिओमध्ये होता आपल्यासोबत, तर आज भरपूर दिवसांनी आलाय. तर आज भरपूर मजा येणार आहे कारण भन्नाट अशी मासेमारी पण बघायला भेटणार आहे आणि फुल नाईट कॅम्पिंग. नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला अजून इकडे आपल्याला आहे ना इकडून अर्धा तास अजून चालायचं आहे, तर पटकन जाऊया चला.
बराच टाइम गेला इथपर्यंत पोहोचायला, अर्धा तास पण जास्त गेला. घामाघूम एवढा गरमी होते ना बाप रे. कारण आहे ना चढाव पण भरपूर होता वरती यायला. आणि आपण मस्तपैकी आहे ना लोकेशनवरती पोहोचलोय आणि इकडचा तुम्ही व्ह्यू बघा काय भारी वाटतोय. तर तुम्ही प्रत्यक्ष इथं असाल ना तर लयच भारी वाटेल. कसला वाटतोय बघा जंगल, एक नंबर. आणि आपल्याला इथेच मासेमारी करायची आहे, ती म्हणजे त्या जागी त्या डवक्यामध्ये आहेत ना भरपूर असे मासे आहेत आणि ते आपण जे झाडाचे फांदे तोडलेत ना ते आपण त्याच्यामध्ये टाकून ते मासे पकडणार आहोत. आणि त्याचीच आता मस्तपैकी आपण रेसिपी कालवण वगैरे बनवणार आहोत. ते बघा अजून मासे दिसत आहेत त्याच्यामध्ये, इकडून लांबून पण दिसत आहेत मासे त्या साईडला. चला तर पटकन आहे ना टेंट वगैरे लावून घेऊ पटापट. आणि आता वाजले साडेतीन वाजले असतील ना एवढे, साडेतीन वाजले असतील. तर पटकन आहे ना टेंट वगैरे लावून घेऊ आणि आपल्याला मासे पण पकडायचे आहेत, त्याला पण भरपूर मेहनत आहे. बांध वगैरे घालायला लागेल, बाकीची इकडून आहे ना पूर्ण पॅक करायला लागेल, मासे उड्या मारतात ना त्या साईडला. तर चला पटकन आहे टेंट लावून घेऊ पटापट आणि ती तयारी करू पटापट. चला ह्या साईडची आहे ना आमच्या इकडची मोठी हॉल आम्ही हिला बोलतो. तर ह्या साईडला रात्रीची खेकड्या वगैरे येतात लोक. पण आत्ता आहे ना पाणी भरपूर कमी झालं, आता के सगळ्या खेकड्या बिलात वगैरे गेल्यात, त्याच्यामुळे आता रात्रीचा कोणी येत नाही ह्या साईडला. तर इकडचा लोकेशन आहे ना एकदम खतरनाक आहे. आणि ह्या साईडला ना तिथे पाणी भरपूर आहे आणि त्या पाण्यामध्येच मासे आहेत भरपूर, तर तेच मासे आपल्याला पकडायचे आहेत. दगडी भरपूर टाकायला लागते तिकडे. नॉर्मल आहे ना आपल्याला इकडं पाणी अडवायचं आहे, जेवढा कमी होईल ना तेवढा बरा होईल पाणी. ह्या माशांना आमच्या इकडे आम्ही खवले मासे बोलतो. तर हे मासे आज आपल्याला इकडे पकडायचे, ते बघा भरपूर आहेत ह्या साईडला.
आणि ह्या साईडला आहे ना मोठी कोंड आहे बघा तिकडे पलीकडं, त्याच्यामुळे आहे ना मोठ्या मोठ्या साईजच्या खेकड्या किंवा घोरपड वगैरे पण राहते त्या साईडला. आणि ह्या साईडला खालच्या साईडला भरपूर मासे आहेत. ते बघा मोरे मासे पण भरपूर आहेत आणि खवले मासे पण भरपूर आहेत ह्याच्यामध्ये. चला पटकन आहे ना असा आपण बांध घातला ना तर कसं माहिती आहे पाणी तिकडे कमी जाईल आणि जो आपल्याला झाडाचा चीक टाकायचा आहे ना तो ह्याच्यामध्येच टाकायचा आहे. तर कसा पूर्ण वाहून नाही जाणार, आतमध्ये थोडासा चीक राहील म्हणजे नाहीतर पाण्यामुळं वाहून जाईल तो. तर त्यासाठी आपण बांध घालू, थोडाफार पाणी अडवायचा प्रयत्न करू तिकडे.
हा ना.
तिकडे खेकडी उतरली खाली जाऊ. गावातून आहे ना मासे इकडे पलीकडे उड्या मारतील, त्यासाठी आपण इकडे रेती हातरले, कारण येऊन आहे ना त्याच्यावरती पडतील, म्हणजे ते आपल्याला पकडायला बरं पडतील. आणि खाली पाणी आहे, जर इकडे रेती वगैरे टाकली नसती ना तर मासे पलीकडे गेले असते. तर चला भरपूर टाइम पण झालाय, साडेचार वाजून पण गेले. तर पटकन आहे ना ते झाडाच्या ज्या फांद्या आणल्यात आपण ते इकडे टाकून घेऊया. चला भरपूर टाइम झाला, तोंडामध्ये पण जाईल तो. त्याच्यामधून हा जो सफेद कलरचा चीक निघतोय ना हा बघा समोर, तर असा आहे ना सगळ्या फांद्यातून निघतोय बघा, इकडून पण निघतोय. हा हे बघा, तर ह्याने आहेत ना ते मासे चीक त्यांना लागतो तो आणि त्याच्यामुळे ते पूर्ण झुलतात मासे आणि येऊन आहे ना इकडे जवळपास बसतात किंवा वरती असे तरंगतात.
पटपट उड्या मारला ना इकडं. तो इकडे वरती आलेत पूर्ण आहे ना. आतमधून जाऊन त्यांना हलवायला पाहिजे पाणी, तर ते आणखीन वरती येतील. कोपऱ्यामध्ये बघा किती भरपूर मासे आहेत. ए एक पण नाही भेटला. कोपऱ्यामध्ये पण आहेत बघा. पाणी आहे ना आता जायला लागला बघा इकडून थोडं थोडं, भरपूर साठून राहिलेलं पाणी इकडं. अजून आहे ना एक ते दीड तास असंच घालवला ना तर मासे जे आहेत ना त्यांची गुंगी पूर्ण उतरून जाईल, कारण पाणी वाहत आहे भरपूर, कारण पूर्ण पाणी क्लिअर होत चाललाय वरून. तर जेवढे आपल्याला भेटलेत ना तेवढ्यांचा मस्तपैकी बनवूया. आणि आपल्याला मिळालेत एवढे मासे बस झाले आपल्याला दोघांपुरते. ह्या साईजचे असतात हे मासे. तर तुमच्याकडे ह्या माशाला काय बोलतात ना नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. आमच्या इकडे ह्या माशाला मी खवले मासे बोलतो. हा वरती जाम तरंगत आहेत ते. त्या साईडला पण भरपूर क्लिअर झाला, कारण पाणी वाहत आहे, वाहता पाणी आहे ना त्याच्यामुळं सगळीकडून पाणी क्लिअर झालं बघा इकडून पण. तर ते मासे आहेत ना थोड्या वेळात पूर्ण हुशार होते पहिल्यासारखे. तर आपल्याला बऱ्यापैकी भेटलेत, तिकडे आवडी पकडतोय अजून. आणि वाजले पण भरपूर, कारण संध्याकाळ झाली, साडेपाच वाजले असतील. लगेच हुशार होतील ते मासे. जाईल तो पण एक भेटेल तो पण. कारण माहिती आहे चिकचिकीत असतात भरपूर मासे, आतमध्ये भरपूर आहेत. बघा भरपूर मासे झाले. अजून भरपूर मासे आहेत त्यात, जर भेटले असते भरपूर, पण कसं माहिती आहे टाइम पण निघून चाललाय. पण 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 भाजी इकडे आगाव जायची तर मित्रांनो कसं माहिती आहे, ह्या जागी जर कॅम्पिंग करायची असेल ना तर भरपूर रिस्की आहे, कारण आपण एवढ्या जंगलात येऊन कॅम्पिंग करतोय. कमसे कम आपल्या गावापासून सात ते आठ किलोमीटर जंगलात आतमध्ये आलोय, खोल दरीत. आणि इकडे असे आहेत ना, आपण लाकडं वगैरे पेटवून ठेवू, जेणेकरून आग चालू राहिली ना तर कुठला प्राणी वगैरे आपल्या जवळ नाही येणार. तर हे आपल्याला पहिला मेन काम आपल्याला करायला लागेल पहिला. त्यासाठी ही सगळी तयारी चालली आहे, कारण आपण भरपूर जंगलामध्ये आलो आहे आतमध्ये. आणि हे पूर्ण आहे ना मोठे मोठे म्हणजे बिबटे वगैरे आहेत ना ह्या साईडला भरपूर असतात ना आवडे. त्यासाठी आपण पहिले इकडे आग वगैरे पेटवून ठेवू, कारण बिबटे डुकरं वगैरे काय आपल्या जवळ नाही येणार किंवा इतर प्राणी जवळ नाही येणार. त्यासाठी आपण इकडे आग वगैरे पेटवून ठेवू. आणि बाकी आपण चूल वगैरे तिकडे मांडले. मस्त आहे ना इकडं, इस्तो पेटले आपले, तिकडे आविष्कार पण पेटवला. गरम झाला असेल मस्त. ठीक आहे, चहा प्यायला एकदम जबरदस्त. आता थंडीचं पण वातावरण वाढत चाललेलं आहे आवडी, तर या चहा प्यायला मस्त आहे की कडक गरम आहे भरपूर.
आणि इकडे आहे ना झाली पूर्ण संध्याकाळ आणि आपण इकडे ठेवलाय भात, मस्त की भात ठेवला इकडं. ती पण इस्तो तिकडे चालूच ठेवायला लागेल, कारण आता संध्याकाळ झाले. आता मेन म्हणजे कसं माहिती आहे, ह्या साईडून प्राणी वगैरे कुठले बिबटे वगैरे पण येऊ शकतात, त्याच्यामुळं आपण तिकडे इस्तो पेटवूनच ठेवू. ती इस्तो आहे ना कायमची आपण पेटवून ठेवू, कारण एकदा टेंटमध्ये रात्री झोपलो ना तर रात्री काय एवढं टेन्शन नाही, पण जोपर्यंत आपण जागे आहो ना आणि आपल्याला इकडे नॉनव्हेज बनवायचं आहे ते म्हणजे मासे. तर इकडे काय अशी फाटी आपल्याला पाहिजे बारीक, तर ती कशी माहिती आपल्याला जेवण वगैरे बनवायला होतील. भात मस्त आपला तयार होतो इकडं, इकडे चालू आहे जोरदार. चला तोपर्यंत आहे ना आपण मासे बनवायची तयारी करू पटापट. तो ताट पण येताना घेऊन ये. कसले मोठे साईज आहे इकडे. हे पहिले खवले काढून घेऊ पटापट. ह्याच्यावरती आहेत ना खवले भरपूर असतात, त्याच्यामुळे आमच्या इकडं ह्या माशाला खवले मासे बोलतात. साफ करायला टाईम जाईल भरपूर, तर असे आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत मस्तपैकी. तर असे आहेत ना आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत. एवढे मस्तपैकी आहे ना मासे आपण मस्त साफ केलेत. तर चला पटापट बनवूया. बोलता बोलता आहे ना आठ वाजून पण गेले, भरपूर टाइम झाला भात होऊन. मस्त.
मासे, एक मोरा मासा पण भेटला आपल्याला. थोडी पाणी आणतो त्यातला, बॅटरी घेऊन जा. ठीक आहे दे. ओके, आणि ठेवू थोडा उशीर नाही. ओके, परफेक्ट बसला. पावणे नऊ वाजले, म्हणजे सगळा होईपर्यंत आपले पावणे नऊ वाजले, भरपूर टाइम गेला. असे आणि रस्सा आपल्याला कमीच पाहिजे, कारण कमीच रस्स्यामध्ये जेवायला मजा येते. आवडी झोपलास का काय?
नाही.
हां, झोप झोप. आवडी वाट वाट बघून आहे ना कंटाळला, शेवटी झोपला. चल ये जेवायला बाहेर. आणि तुला भात एवढा बस?
बस.
हां, नंतर लागलं तर जेव परत.
हां.
हा बाकीचा भात आहे ना आपण नंतरला ठेवू, कारण का माहिती आहे रात्रीवरती भूक लागते कधी पण, जाग आल्यावरती ती डेंजर भूक असते एकदम. बरं तुला लागते ना रात्री भूक?
मग कधी पण
तुला मासे
असं.
रस्सा घे जास्त. सॉलिड. टोपी काढायचं विसरलो. तर जेवलो मस्त पोट भरून. परफेक्ट साडेनऊ वाजले. तर चला पहिला ना खालचा एक राऊंड मारून येऊ, ते बिलं कसले आहेत ना ते आपण बघू, चेक करून येऊ. त्याच्यानंतर साडेदहा अकरा वाजेपर्यंत झोपू आपण. आणि आता पूर्ण काळोख झाला आहे. इकडे चालणं पडला ना तरी काही समजत नाही, कारण इकडे तिकडे भरपूर मोठी मोठी झाडं आहेत, त्याच्यामुळं भरपूर काळोख पडतो ह्या साईडला. तयार आवडी,
चलो let's go
let's go. पोट भरून जेवलास?
let's go. हो.
मस्त आवडी आहे ना, पोट भरून जेवला. आता एक राऊंड मारून येऊ खालच्या साईडून. चला पटकन. तर हा आता लावते चैन लावून जाऊ, कारण काय नाही तर काय माहिती आहे साप वगैरे शिरायचं आतमध्ये. एवढा लावला तरी चालेल, तर लावूनच घे पूर्ण.
इकडून काही दिसत पण नाही. त्या ढवातले बघ बसलेत कसे, काय नाही दिसत रे तिथं वरती. मग कसला असेल रे तो, घोरपडीचा कालव्याचा कसला तरी असेल. तिकडं पण त्या साईडला नाही सध्या, बघू रात्रीवर आले तर. चल, दगड बघा कसली मोठी आहे या साईडची, भरपूर मोठी आहे, घरा एवढी दगड आहे, क्लिअर दिसत पण नाही ते. चल, भरपूर टाइम झाला आणि आपल्या बॅटरीला तेवढी पॉवर पण नाही पुढं जाण्याची, कारण समोरचा आहे ना जास्त काय दिसत नाही आणि मोबाईल झालाय स्विच ऑफ. झोप आहे ना नुसती अशी डोल्यावरती आहे. झोपूया मस्तपैकी, कारण आपण एवढ्या घनदाट जंगलामध्ये टेंट लावलाय ना, एकदम खतरनाक. तुझ्या अंगावर बघ, हाफ हाफ असली तरी बस ना.
बस.
पूर्ण आहे ना उजळला, वाजले आहे ना पावणे सात वाजायला आले. एवढी झोप लागली ना एकदम डेंजर आहे, कारण रात्री झोपलोच लेट भरपूर, साडेबारा ते एक वाजेपर्यंत जागा होतो आम्ही. थोडी प्लस आणि भरपूर म्हणजे लेट झोपलो, काहीतरी साडेबारा वाजता झोपलो, त्याच्यामुळं जाग पण लेट आली. आणि मधीच आहे ना जाग आलेली साडेचारला, त्यांना थोडा थोडा पाऊस ठिमलला. तुला समजलं पाऊस आला तो?
काय समजत नाही, झोपलो.
थोडा थोडा ना बारीक बारीक पावा म्हणजे असा टिमलत होता पाऊस, असा वाटला जोरात येईल पाऊस, जोरात आला असता तर मजा वाटली असते. पाऊस ठिमलला ना त्याच्यामुळं थंडी भरपूर कमी झाली ना, रात्री थंडी नाही लागली ना, थंडी एवढी लागली नाही कारण पाऊस पडत होता बारीक बारीक.
हम्म, काय वाटलं ना?
आणि आज दिवसभर आहे ना पावसाचाच वातावरण असेल बहुतेक. अरे पेटली, जाते जाते, त्याची कॅपॅसिटी संपली,
बोले समजत.
गेली ती टॉर्च पूर्ण उतरली. बाहेर आहे ना पक्ष्यांचा आवाज यायला लागला, भरपूर उतरलं बघा बाहेर. झोप तू जरा. बघा पाऊस पडला ना रात्री, त्याच्यामुळं ढग बघा कसे झालेत, पावसाचे ढग झाले सगळे. आणि आज पण वाटतोय पाऊस.
कसला वाटतंय भारी एकदम. आवडी पाणी बघा तिथं किती एकदम क्लिअर पाणी झालं ते बघा. भरपूर पक्षी ओरडत आहेत. एक आपल्याकडे एकच बिस्किटचा पुडा उरला असेल, तो पण आणलेला काल, काल खाल्ला नाही. आज सकाळी बोललो शंभर टक्के भूक लागेल, तर एक बिस्किटचा पुडा आणला आपण. तर मस्तपैकी चहा बनवून घ्या पहिली. चला भरपूरच उजळला. आवडती चाय जास्त घ्या आज, मी कमी घेणार आहे. मजा आली रात्री नाईट कॅम्पिंगला पण. आवडी मस्त वाटला ना?
हा,
आवडी भरपूर दिवसांनी आला नाईट कॅम्पिंगला. कसं वाटला आवडी तुला?
एक नंबर वाटलं.
मस्त ना?
झोप तर एक नंबर आली.
झोप तर एक नंबर आली. सकाळी आहे ना उजाडला तो पण नाही समजला कधी. डायरेक्ट साडेसहा म्हणजे मध्ये जाग आलेली चारच्या टायमाला, त्याच्यानंतर डायरेक्ट सातला म्हणजे साडेसहा पावणे सातला अशी काहीतरी जाग आली. तरी बाहेर बघतो तर सगळीकडे उजळला आहे मस्तपैकी. चला चहा वगैरे पिऊन झाले, चहाचा टाइम झाला, नाहीतर इथेच बसून राहिलं तर आता लगेच आठ पण वाजतील. आणि सूर्य वरती आलाय, कारण आपण आहे ना मध्ये खोल दरीमध्ये आहोत, त्याच्यामुळे आपल्याला सूर्याचे किरण वगैरे दिसत नाही, कारण वरती आहे ना डोंगरा साईडला किरण पडले त्या साईडला तिकडे पलीकडं. चला पटकन आहे ना टेंट वगैरे पॅक करू.
निघापर्यंत आहे ना पूर्ण आठ वाजायला आले असतील. निघापर्यंत आठ वाजले, भरपूर टाइम झाला. तर मजा वाटली, कारण का माहिती आहे अशी जागा सोडूशी नाही वाटत नाही आवडी. मजा आली भरपूर आणि मस्त मासे पण पकडले आपण. अजून भेटले असते तर आपण पकडले असते तर अजून भेटले असते. तर चला मित्रांनो, चाललो घरी. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि मित्रांनो चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय. चला.